आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत.
नमस्कार, मी मनोहर पवार. सर्व प्रेक्षकांचं या ठिकाणी आपण हार्दिक स्वागत करत आहोत. गेले 6 ते 7 दिवस आपण महाचर्चेच्या निमित्तानं आपल्यासमोर येत आहोत. आजचा हा सातवा भाग आहे. काल आपण 6 भाग पूर्ण केलेले आहेत. आज सातव्या भागामध्ये आपण चर्चा करत असताना एकूण आज जर परिस्थिती जर बघितली तर आज जवळजवळ आपल्या एकंदरीत जे नगर परिषदची निवडणूक आहे त्यामध्ये आज 28 जणांनी एकूण अर्ज भरलेले आहेत. त्यामध्ये 5 नगराध्यक्ष पदासाठी अर्ज या ठिकाणी दाखल झालेले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी आज जर बघितलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं माननीय अमित उर्फ बंटी बाबुराव दुधाळ यांनी अर्ज भरलेला आहे. तर दुसरा अर्ज आज नगराध्यक्ष पदासाठी भरलेला आहे. मल्लिकार्जुन शिवानंद हत्ती यांनी अपक्ष म्हणून हा अर्ज भरलेला आहे. तर शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं जत शहरातील जे बांधकाम कामगार संघटनेचे जे अध्यक्ष आहेत, गेले अनेक वर्षे या तालुक्यामध्ये शहरामध्ये काम करतायत, ते सलीम नूर मोहम्मद गौंडी यांनी शिंदे शिवसेना गटाकडून या ठिकाणी अर्ज भरलेला आहे. तर जत तालुक्यातील भाजपचे जे ज्येष्ठ नेते आहेत डॉक्टर रवींद्र आरळी यांनी सुद्धा आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नगराध्यक्ष पदासाठी अर्ज या ठिकाणी भरलेला आहे. तर पाचवे उमेदवार आहेत ते नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाच्या वतीनं या ठिकाणी जे सांगली मार्केट कमिटीचे माजी सभापती होते, जत ग्रामपंचायतीचे माजी सरपंच होते, ते सुरेश बाबुराव शिंदे यांनी आज नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरलेला आहे. हे असे 5 उमेदवारांनी आज नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरलेले आहेत. तर नगरसेवकासाठी योगेश हरी कांबळे यांनी काँग्रेस पार्टीच्या वतीनं प्रभाग क्रमांक 1 मध्ये अर्ज भरलेला आहे. तर मेघा संतोष देवकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं प्रभाग 1 मध्ये अर्ज भरलेला आहे. तर विशाल अशोक कांबळे यांनी काँग्रेसच्या वतीनं प्रभाग 3 मध्ये अर्ज भरलेला आहे. तर आशुतोष संजय कांबळे यांनी अपक्ष प्रभाग क्रमांक 4 मध्ये अर्ज भरलेला आहे. तर प्रमोद भीमराव सावंत यांनी शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं प्रभाग क्रमांक 4 मध्ये अर्ज भरलेला आहे. तर शिवकुमार बसवराज तंगडी यांनी अपक्ष म्हणून प्रभाग क्रमांक 5 मध्ये अर्ज भरलेला आहे. तर सचिन सुरेश मदने यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं प्रभाग क्रमांक 6 मध्ये अर्ज भरलेला आहे. तर राघवेंद्र गंगाराम चौगुले यांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं प्रभाग क्रमांक 6 मध्ये अर्ज भरलेला आहे. तर अर्चना बाजी केंगार यांनी प्रभाग क्रमांक 7 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं अर्ज भरलेला आहे. तर रंजना विलास बाबर यांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं प्रभाग क्रमांक 7 मध्ये अर्ज भरलेला आहे. तर शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं प्रभाग क्रमांक 7 मध्ये स्नेहल संतोष हविनाळ यांनी अर्ज भरलेला आहे. तर काँग्रेस पक्षाच्या वतीनं प्रभाग क्रमांक 7 मध्ये सौ मनीषा जगदीश साबळे यांनी अर्ज भरलेला आहे. तर इंडियन नॅशनल काँग्रेसच्या वतीनं प्रभाग क्रमांक 7 मध्ये राहुल शाबू कोळी यांनी अर्ज भरलेला आहे. तर नागेश पांडुरंग मदने यांनी अपक्ष म्हणून प्रभाग क्रमांक 7 मध्ये अर्ज भरलेला आहे. तर स्वप्नील सुरेशराव शिंदे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं प्रभाग क्रमांक 7 मध्ये अर्ज भरलेला आहे. तर डॉक्टर प्रवीण कुमार रंगराव वाघमोडे यांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं प्रभाग क्रमांक 7 मध्ये अर्ज भरलेला आहे. तर काँग्रेसच्या वतीनं प्रभाग क्रमांक 7 मध्ये संजय लक्ष्मण वाघमोडे यांनी अर्ज भरलेला आहे. तर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं प्रभाग क्रमांक 8 मध्ये रवींद्र विलास मानोर यांनी अर्ज भरलेला आहे. तर भारतीय जनता पार्टीच्या वतीनेच प्रभाग क्रमांक 8 मध्ये शारदा चंद्रकांत कुंभार यांनी अर्ज भरलेला आहे. तर अपक्ष म्हणून प्रभाग क्रमांक 8 मध्ये शारदा दत्तात्रय तोडकर यांनी या ठिकाणी अर्ज भरलेला आहे. तर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं प्रभाग क्रमांक 9 मध्ये स्वप्ना अशोक स्वामी यांनी अर्ज भरलेला आहे. तर प्रभाग क्रमांक 10 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने डॉक्टर मोहुद्दीन मोहम्मद युसुफ इनामदार म्हणजे शफीकभाई इनामदार यांनी अर्ज भरलेला आहे. तर प्रभाग क्रमांक 10 मध्ये अपक्ष म्हणून शबाना इब्राहिम अपराज यांनी अर्ज भरलेला आहे. तसेच त्यांनीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं प्रभाग क्रमांक 10 मध्ये शबाना इब्राहिम अपराज यांनी अर्ज भरलेला आहे. तर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं प्रभाग क्रमांक 10 मध्ये अर्चना अशोक शेंडगे यांनी अर्ज भरलेला आहे. तर प्रभाग क्रमांक 11 मध्ये मठपती नंदिनी सोमशेखर यांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं अर्ज भरलेला आहे. तर काँग्रेसच्या वतीनं प्रभाग क्रमांक 11 मध्ये वास्टर आरती परशुराम यांनी अर्ज भरलेला आहे. तर त्यांनीच अपक्ष म्हणून सुद्धा वास्टर आरती परशुराम यांनी प्रभाग क्रमांक 11 मध्ये अर्ज भरलेला आहे. एकंदरीत आज जवळजवळ 28 जणांनी अर्ज भरलेला आहे. असं एकूण गेल्या 3 दिवसामध्ये साधारणतः 53 जणांनी अर्ज भरलेला आहे. उद्या कालपर्यंत माहीत होते की उद्या सुट्टी असं वाटत होतं, पण उद्याचा दिवस सुद्धा निवडणूक आयोगानं ओपन ठेवलेला आहे. आता फक्त केवळ 2 दिवस राहिलेले आहेत, रविवार आणि सोमवार अशा 2 दिवसामध्ये उर्वरित जागेसाठी या ठिकाणी अर्ज भरले जाणार आहेत. एकूण 11 प्रभाग आहेत. 11 प्रभागमध्ये 23 नगरसेवकांना या ठिकाणी निवडून द्यायचं आहे आणि एक नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक होणार आहे. असे एकूण 24 जणांसाठी या ठिकाणी निवडणूक होणार आहे.
होत आहे.
आजची जर परिस्थिती बघितलं तर एकंदरीत 4 जणांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरलेला आहे. पहिला जो अर्ज आहे तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं जे शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत माननीय अमित उर्फ बंटी दुधाळ यांनी या ठिकाणी आज अर्ज भरलेला आहे.
गटाचे.
काय सांगता येईल?
<clears throat> आज खऱ्या अर्थानं जे फॉर्म भरायचे धूमधडाक्यात फॉर्म भरायला सुरुवात झाली सुरुवातीपासून.
वाजत गाजत.
अगदी वाजत गाजत, अगदी जणू नव्यानं जसं वाजंत्री एकदम फुल फॉर्मात एवढं जोरात वाजत गाजत येऊन बऱ्याच मंडळींनी.
माझ्या माहितीप्रमाणे वाजंत्रीवाले माडग्याळचे होते तुमच्या गावचे.
हो बरोबर, आमच्या गावचे माडग्याचे, खास करून बाळू कसबे यांचा खास वाजंत्रीचा संच आहे.
ते जोरात वाजवतात.
अगदी संच त्यांनी अगदी सगळे टीम सहित ड्रेस कोड आणि पूर्ण खाली पूर्ण जत शहरात मिरवणूक काढत ते बांधकाम कामगार संघटनेचे जे सलीम गौंडी जे आहेत त्यांनी अगदी वेशीतनं वगैरे सगळं ते आपल्याकडे शूटिंग पण आहे.
आधी ड्रेस कोड होते. गौंडी, आपली चर्चा आहे की अमित उर्फ बंटी दुधाळ, शिवसेना तालुका प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, त्यांच्याविषयी काय सांगता येईल?
हा, एकंदरीत त्यांनी पूर्ण त्यांच्या टीम सहित आज येऊन अर्ज दाखल केला आणि बाकीच्या पक्षांनी सुद्धा आज वाजत गाजतच सरास येऊन फॉर्म भरण्याचं.
एक एक आपण चर्चा करूया. त्यानंतर अपक्ष म्हणून एक मल्लिकार्जुन शिवानंद हत्ती अर्ज भरले. त्यानंतर आता आपण जाऊया सलीम गौंडी यांनी शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं आज धूमधडाक्यात अर्ज भरलेला आहे. काय सांगता येईल तुम्हाला?
खास करून आज सलीम गौंडी यांनी अर्ज दाखल करत असताना संपूर्ण जत शहरातील विविध देवदेवतांचे दर्शन घेऊन वाजत गाजत ते अगदी येऊन आज फॉर्म भरले. विशेषतः त्यामध्ये प्राखरत्यानं म्हणजे प्रामुख्यानं त्यांचे जिल्हाध्यक्ष आहेत, जिल्हा संजय विभूते यांनी आज हजेरी लावून दिवसभर थांबून अगदी फॉर्म सगळ्यांचे कंप्लीट होईपर्यंत स्वतः थांबून होत्या.
संजय विभूते.
त्यांच्या त्या उपस्थितीत आज त्यांचा अर्ज दाखल करण्यात आलेला आहे.
त्यानंतर त्यांचे ते विधानसभा प्रमुख महादेव हिंगमिरे होते, तालुका प्रमुख अंकुश वाळे होते, त्यानंतर प्रवीण औरादी होते, आणखी त्यांचे शिवसेनेचे बरेच पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित
महादेव हिंगमिरे होते, वाळे, मोठ्या संख्येने राहून त्यांच्या उपस्थितीत आज पूर्णपणे त्यांचा अर्ज दाखल करण्यात आला. अगदी वाजत गाजत आल्यामुळं एक प्रकारचं जत्रेचं स्वरूप आलं खऱ्या अर्थानं फॉर्म भरण्यासाठी. त्या पद्धतीने त्यांचा आज शिवसेनेवाल्यांचा आज अर्ज दाखल करण्यात आला आहे.
त्यानंतर भाजपच्या वतीनं आज डॉक्टर रवींद्र आरळी जे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचा सुद्धा आज अर्ज दाखल झालेला आहे. काय सांगता येईल तुम्हाला? अखेर आपण गेले महिनाभर चर्चा करत होतो, त्यांच्या नावाच्या बाजूनच ते फिरत होतं, ते आता सिद्ध झालेलं आहे.
भाजपच्या नावावरती बाजून फिरत होतं, सिद्ध झालेला आहे.
हा
डॉक्टर रवींद्र अरळी यांना भाजपकडून उमेदवारी जाहीर झाल्याचं आम्हाला आज फॉर्म भरल्यानं कळालं.
हा
अन्यथा आपण गेल्या आठवड्यावर 15 दिवस झाला आपण केवळ नावाची चर्चा करतो आणि त्यांच्या अवतीभोवतीच भाजपचं हे गोल रिंगण फिरत होतं. अखेर आज शिक्कामोर्तब झाला आणि भाजपच्या वतीने त्यांचं उमेदवारी नाव फायनल झालं. त्या पद्धतीने त्यांनी आज अर्जही दाखल केला. त्यांच्या समर्थकासह आले होते, त्यांच्या समर्थकासह येऊन आज आपला अर्ज त्यांनी दाखल करून गेलं.
काय सांगता येईल, गेल्या वेळेला त्यांच्या पत्नी ज्या सौ रेणुका आरळी होत्या, गेल्या वेळेला त्यांनी मोठी ताकद लावली होती, भाजपकडूनच इच्छुक होत्या, मात्र अगदी 100-125 मतामध्ये त्यांचा पराभव झाला होता.
हो बरोबर,
काँग्रेसच्या ज्या बन्नेनवर मॅडम आहेत त्या विजयी झाल्या होत्या. ह्यावेळेला कशी ताकद लावतील असं वाटतं तुम्हाला?
खऱ्या अर्थानं आता डॉक्टर साहेबांबाबतीत जर बोलायचं झालं, रवींद्र अरळी साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर खऱ्या अर्थानं त्यांनी पूर्णपणे ताकद लावली गतवेळी सुद्धा. अगदी थोडक्या मतात त्यांचा पराभव झाला, म्हणजे हा पराभव नव्हेच थोडक्यात त्यांचा एक प्रकारचा विजय.
त्यांचा विजयच आहे,
कारण का एवढं लोकसेवा करत यांनी ते राजकारणात सुद्धा इंटरेस्ट दाखवून त्यांनी पहिल्यांदाच उडी घेतली आणि तेवढ्या प्रमाणात त्यावेळी ते यशापर्यंत पोहोचले होते, पण यश मिळालेलं नाही आहे. यावेळी त्यांना यश मिळण्यासारखी संधी आहे आणि त्यांची प्रचार यंत्रणा कशा पद्धतीने राबते ह्या पण बाकीच्या गोष्टी आहेत. त्यानंतर राजकीय पदाधिकारी किंवा राजकीय पुढाऱ्यांचे कितपत पाठबळ मिळतं त्यांना, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना अनुसरून राहील. त्यानंतर स्वतः त्यांचा प्रयत्न किती राहील, त्यांच्यासोबत असणारे बाकीचे कार्यकर्त्यांचा किती प्रयत्न राहील, यावरच खरं उत्तर त्यांचं मिळणार आहे, यश अवलंबून आहे.
त्यांचं यश अवलंबून राहणार आहे.
त्यामुळे सध्या तरी त्यांच्या आता प्रचारात किंवा नाव समोर आल्यामुळं पूर्णपणे जे मतदार आहे मतदारांच्या समोर त्यांचं आता नाव जाणार आणि पूर्णपणे प्रचार सुद्धा होईल त्यांचा.
त्यानंतर शेवटचा जो 5 नंबरला जो अर्ज भरलेले आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे जे उमेदवार आहेत सुरेश बाबूराव शिंदे सरकार हे सांगली मार्केट कमिटीचे सभापती म्हणून त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलं होतं.
सरकार
त्यानंतर ज्यावेळेला जतची ग्रामपंचायत होती त्या ग्रामपंचायतीत सरपंच म्हणून सुद्धा त्यांनी 5 वर्ष काम केलं होतं.
बरोबर
काय सांगता येईल, आज त्यांचा अर्ज भरण्यासाठी जत तालुक्याचे माजी आमदार माननीय विलासराव जगताप, त्यानंतर प्रमोद सावंत यांच्यासह त्यांचे सगळे पदाधिकारी खास करून उपस्थित होते.
उपस्थित होते.
हा, काय सांगता येईल तुम्हाला?
आज खास करून माजी आमदार विलास जगताप यांनी त्यांच्याच पक्षातील नगराध्यक्षपदाच्या उमेदवार अर्ज भरण्यासाठी आज खास करून ते उपस्थित होते. त्यांच्या समक्ष आज फॉर्म भरण्यात आला. खऱ्या अर्थानं त्यांना सुरेशराव शिंदे सरकारने जे सरपंच पदावर असताना जे काम केलेलं आहे, उदाहरणादाखल इमारत, हे वेगळी इमारत त्यांनी त्यांच्या काळात कारकिर्दीत त्यांनी बांधून घेतलेला आहे. आणि त्यांचा त्यांना पूर्णपणे त्या ग्रामपंचायत असताना जेवढा कामाचा व्याप होता त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात आता कामाचा व्याप झालेला आहे. ते हळूहळू ते बदल त्या पद्धतीने त्यांनी त्यांच्या कारकिर्दीचा आढावा ते घेतील. त्या अनुभवाच्या आधारे त्यांना पुढच्या काम करण्यास संधी चांगल्या प्रकारे मिळेल. आणि त्यांनी आज अर्ज दाखल करून की घड्याळाचा उमेदवार मीच आहे हे त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलेला आहे.
त्यांचं काय झालं, काय तुतारीचं काय झालं, काय म्हणजे एकंदरीत?
तुतारीचा विषय असा झाला,
तुतारी वाजलीच नाही अजून जत शहरामध्ये.
तुतारी वाजलीच नाही, कारण का तुतारी वाजण्याच्या पूर्वीच तुतारीचा आवाज बंद करण्यात आला. कारण मुळात एकतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पाठिंबा आहे किंवा नाही अजून संशयाच्या भोवऱ्यात आहे.
अजून गुलदस्त्यात आहे, तुम्ही काल म्हणला होता की आज पत्रकार परिषद होणार आहे आणि संपूर्ण माहिती देणार आहे, पण आज काही लोक संपर्कात नव्हते,
हो, तशा पद्धतीनं मला संपर्कात नाही आणि not reachable होते. विषय करून काल त्यांनी त्या मी सांगितल्याप्रमाणे त्यांनी खऱ्या अर्थानं पत्रकार परिषद घेतो असं मला म्हटले तालुका अध्यक्ष मनसूर खतीब यांनी. तर त्या पद्धतीने आपण त्यांच्या वक्तव्यानुसार आपण तसं सांगितलं त्यांना. तर खऱ्या अर्थानं आज त्यांनी पत्रकार परिषद घेणार होते, पण कुठे घोडं पेंट काढलं हे काय कळलेलं नाही. त्या माध्यमातून आज काय पत्रकार परिषद झालं नाही. तरी आज मी त्यांच्या युवक काँग्रेसच्या, राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या विवेक कोकरे अध्यक्षांना मी त्यांना फोन केलतो, साहेब काय झालं, आपलं पत्रकार परिषद होणार होते, तुम्ही सांगितलं होतं मला. नाही नाही, तालुका अध्यक्षांनी काय जतला आलेलेच नाहीत, त्यामुळं आजची पत्रकार परिषद झालेली नाही. एखाद्या दोन दिवसात आम्ही ते पत्रकार परिषद घेऊ. पुन्हा एकदा कुठल्या पक्षाला पाठिंबा देणार ह्या सुद्धा प्रश्न माझा दुसरा होता त्यांचा. तर ते म्हणाले आमचा आघाडीसोबत आमचा निर्णय असणार आहे, जे राज्यात आघाडी ठरणार आहे त्या आघाडीसोबतच आमचा निर्णय असणार आहे. म्हणजे आघाडीसोबत म्हणजे कोणाबरोबर नाही म्हटलं ते काँग्रेससोबत आमची आघाडी असणार आहे. म्हणलं तशा प्रकारची पत्रकार परिषद घेऊन आम्ही सांगतो तुम्हाला खुलासा, त्या पद्धतीने आपण पुढची वाटचाल करू अशा प्रकारे सांगितलं त्यांनी.
त्यानंतर जर आपण बघितलं तर काँग्रेस अजून सुद्धा पाठीमागं आहे. अद्यापही त्यांनी नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर केलेला नाही आणि अजूनही ते नगराध्यक्षपदाचे उमेदवार जे आहेत, जे कोणी असतील त्यांनी अद्याप अर्ज भरलेले नाहीत. मग एकंदरीत जर चर्चेचा सूर बघितला तर सांगली मार्केट कमिटीचे विद्यमान सभापती जे आहेत सुजय नाना शिंदे यांच्या नावावरती शिक्कामोर्तब होण्याची शक्यता असं वर्तवली जाते.
बरोबर.
मात्र अद्यापही त्यांचं नाव अजून त्यांनी जाहीर झालेलं नाही किंवा अजूनही अर्ज भरलेला नाही. तुम्ही काल सांगितल्याप्रमाणे आज पत्रकार परिषद झाली, पण काही जे नगरसेवक होते 2-3 ते काँग्रेसमध्ये प्रवेश केले, त्यासाठी ती पत्रकार परिषद झाली.
खऱ्या अर्थानं आता जसं तुम्ही सांगितलं त्या पद्धतीनं पत्रकार परिषद झाली. जसं तुम्ही म्हटलं ना, अजूनही थोडंसं पाठीमाग आहेत काँग्रेसकडे. तशा पद्धतीनं काय नाही आहे प्रत्यक्षात, कारण आज जी पत्रकार परिषद झाली त्यामध्ये जे नगरसेवक होते, 2 नगरसेवकसह त्यांचे असंख्य कार्यकर्त्यांनी आज जाहीर काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्याचवेळी ते खऱ्या अर्थात त्यांना जाहीर करणं गरजेचं होतं, नगराध्यक्षपदाचा उमेदवार कोण, पण त्यांनी ते जाहीर न करता मूक संमती
आणखीन काय नवीन उमेदवाराच्या चाचपणीमध्ये वगैरे आहेत काय? काय
नवीन उमेदवाराच्या चाचपणीमध्ये असं काय दिसत नाही, फक्त ते काय काय माहित नाही, आम्हाला काय कळलेलं नाही म्हणजे नेमकं त्यांना काय करायचं होतं. नगराध्यक्षपदाचा उमेदवार घोषित करणं गरजेचं होतं, तसं त्यांनी केलेलं नाही. केवळ नवीन येणाऱ्या लोकांचं स्वागत केलं, सत्कार केला, प्रवेश दिला त्यांना. भाजपमध्ये आले म्हणून विशेष करून त्यांना जास्त आनंद होऊन एखाद्या वेळेस ते विसरले असतील असं सुद्धा काही वेळ वाटतंय. पण नेमकं त्यांनी काँग्रेस पदाचा उमेदवार हा सुजय नाना शिंदे यांच्यावर त्यांनी शिक्कामोर्तब केला असं एक गृहीत धरून चालू आहे आपण. अजून जर त्यांनी नगराध्यक्ष पदासाठी दुसरा उमेदवार शोधलाय किंवा आहे असाही काय प्रकार दिसून येत नाहीये. अशा पद्धतीने एकंदरीत काँग्रेसची रणनीती सध्या सुरू आहे. अजूनही काही प्रभागात काँग्रेसचे अजून उमेदवार शोधण्यात किंवा निवडण्यात थोडक्यात, कारण एकाच किंवा उदाहरणादाखल घेतलं आपण 10 नंबर प्रभागामध्ये 3 ते 4 उमेदवार काँग्रेसचे आहेत, त्यामुळे नेमकी कोणाला संधी द्यायची ह्यावर त्यांचं बरंच विचारमंथन सुरू आहे. त्यामुळे त्यात सुद्धा उशीर होत आहे त्यांना, त्यामुळे एखाद्या वेळेस थांबला असेल त्यांचा नगराध्यक्ष
पण एकंदरीत उमेदवार जाहीर करण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सध्या सर्वाधिक पुढे आहे, सध्या आघाडी घेतली आहे.
आघाडी घेतलेली आहे. हो,
त्यानंतर भाजपनं आघाडी घेतलेली आहे.
भाजपने आघाडी घेतली.
त्यानंतर आज जर बघितलं तर आज शिवसेना शिंदे गटाने सुद्धा आघाडी घेतलेली आहे.
या तिन्ही पक्ष,
मात्र काँग्रेस थोडंसं पाठीमागं राहिले असं वाटतंय तुम्हाला?
हो, काँग्रेस आज पाठिंबा राहिलेलाच आहे, कारण म्हणजे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराबाबत पाठिंबा राहिलेला आहे किंवा बाकीचे जर बघ बाकीचे फॉर्म भरले आहेत, काही जण ऑनलाईन भरलेले आहेत, काही जण इच्छा आहे की सर्व उमेदवारासोबतच एकदमच आपला बंच नेऊन देऊया असंही काही जणांचं आहे.
बाकीचे त्यांचे ते भरालेत.
आणि त्यात शासनाकडून किंवा नुकतंच आजच GR आलं ते तहसीलदार साहेबांनी सांगितलं आपल्याला की उद्या सुद्धा त्यांचं तहसीलदार कार्यालय सुरू आहे आणि जे अर्जदार आहेत त्यांना उद्या सुद्धा ते सज्ज आहे, उद्या सुद्धा ते रविवार असून सुद्धा ते फॉर्म द्यायला मी तयार आहे अशा प्रकारे GR आमच्या आले म्हणून तहसीलदार साहेबांनी सांगितलेलं आहे.
निवडणूक यंत्रणा सज्ज आहे. आणखीन एक आता आमच्या निदर्शनास असं गेले 4 ते 5 दिवस आपण हे सगळे प्रक्रिया बघतोय, पण जे निवडणुकीमध्ये काम करणारी जी यंत्रणा आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीचं यंत्रणा आहे, सहकार्य भरपूर करतात लोकांना.
बरोबर.
त्यामध्ये जर निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत प्रवीण धानोरकर, ते स्वतः तहसीलदार आहेत, ते नवीन आहेत तरी सुद्धा लोकांचं जे कम्युनिकेशन आहे किंवा सहकार्य आहे.
सहकार्य करण्यामुळे
त्यानंतर नगर परिषदेचे मुख्याधिकारी आहेत लक्ष्मण राठोड, ही दोन्ही व्यक्ती अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांना सहकार्य करतात.
हा
त्यानंतर लोकांना समजावून सांगतात. त्यांच्या खालचा जो स्टाफ आहे गेले 4 ते 5 दिवस आपण बघतोय ते सुद्धा अगदी व्यवस्थित सगळ्यांना समजावून सांगतात.
हो हो हो
आणि कोणतेही म्हणजे दंगा दोफा किंवा रागराग न करता अतिशय चांगल्या पद्धतीचे जे काम चालले, एक वाखाणण्यासारखं आहे.
बरोबर. नाही, खरंच आहे.
कारण पाठीमागं आमदारकीच्या वेळेला जर बघितलं तर बऱ्याच स्टाफ हा सारखं वादावाद सारखा व्हायचा, पण ही पहिली घटना आहे की अतिशय चांगल्या पद्धतीचे हे वातावरण चाललंय, विना तक्रारी सुरू आहे.
गोंधळ होत होता. हा, विना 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 तक्रार सुरू आहे सध्या.
काय सांगता येईल तुम्हाला?
या बाबतीत खऱ्या अर्थानं प्रशासनाचं कौतुक करणं गरजेचं आहे, कारण प्रत्येक टेबल आणि टेबल आपण फिरलेलो आहे.
हा.
प्रत्येक टेबलचे अधिकारी सुद्धा आपण बघितलं, बोललोय आपण त्याच्याशी.
हा.
एखादा उमेदवार जर अर्ज जरी घेऊन आला, चार वेळा एक एक प्रश्न चार चार वेळा जरी विचारले तर अगदी समाधानकारक उत्तर सांगत होते.
हा.
आणि इथून चेक होऊन जरी झालं ह्या टेबलवरून पुढच्या टेबलला गेलं तरी सुद्धा तिथून सुद्धा सांगितलं जात होतं, तुमच्याकडे हे कागद राहिलं, तुमच्याकडे हा अर्ज राहिला, इथं लिहायचं राहिलं, तुमच्या इथं चूक झालेली आहे, तुम्ही दुरुस्त करून आणा. अशा प्रकारे त्यांची सहकारी भावना जर बघितली तर यावेळी एकदम शांततेनं अर्ज भरणे प्रक्रिया सुरू आहे.
अगदी रात्री 9 वाजेपर्यंत सुद्धा कामकाज सुरू असते.
हो हो
त्या ठिकाणी सगळे कर्मचारी अधिकारी त्या ठिकाणी थांबले असतात. आज शनिवार असताना सुद्धा सगळे झाडून कर्मचारी होते.
हो, कर्मचारी उपस्थित,
मग असे आपण 7:30-8 वाजता जाऊन सगळी माहिती आणली आपण, कुठल्या उमेदवारांनी किती अर्ज भरले, त्यावेळेस सुद्धा सगळा स्टाफ त्या ठिकाणी उपस्थित होता.
माहिती घेतली. हो हो हो,
म्हणजे कौतुक करण्यासारखं आहे.
करण्यासारखं.
एक पत्रकार म्हणून आमचे नजरा सगळीकडे असतात, कोण कसं काम करतंय, काय करतंय.
हो
समजा जिथं चुकी असेल तर तिथं आपण चुकी म्हणू शकतोय.
बरोबर.
तरी सुद्धा आपण एवढ्या महाचर्चा करत असताना सुद्धा काही ट्रोलिंग सुद्धा होतात.
हो, 100%.
कालच्याच ह्याला काही लोकांनी कमेंट दिलेले आहे की तुम्ही हे आलं तर असं होतंय तसं होतंय, पण शेवटी आपणही काय करू शकत नाही.
नाही
उमेदवार कुठल्या उमेदवार कधी कुठं जाईल किंवा कुठली बाजू घेईल ते आम्ही काही सांगू शकत नाही. आम्ही जर तर ज्या गोष्टी सांगू शकतोय, ज्या आजच्या दिवसामध्ये घडामोडी घडतात त्या घडामोडी आपण आमच्या प्रेक्षकांना देऊ शकतोय.
नाही नाही, बरोबर. हां
उद्या काही घडू शकतंय. आणि दुसरं तुम्हाला सांगायचं झालं तर सोमवार नंतर अर्ज भरायचं बंद झाल्यानंतर 26 तारखेपर्यंतचा खरा खेळ आहे.
हा, बरोबर. त्या <clears throat> आता ट्रोलिंगवाल्या संदर्भात मला दोन दोन शब्द बोलायचे आहेत.
हा, कोण कुठं राहणार काय काय सांगता येईल तुम्हाला? हा
ट्रोलिंगवाल्याने जरूर ट्रोलिंग करावं, जे योग्य असेल ते ट्रोलिंग करायला अडचण नाही आहे.
हा हा
आणि जे उमेदवाराबाबतीत जे बोलतात किंवा तुम्ही त्यांचा निर्णय काय सांगू शकत, त्यांचा निर्णय आपण सांगू शकत नाही.
हा
कोणाच्या मनातला आपण कोण काय सांगू शकतो. उदाहरणादाखल राज्यातील जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पहाटेचे शपथविधी होते, हे कोणाला माहित होतं का? नाहीच. त्यामुळं कोणाचं काय
आपण उठल्यानंतर आपल्या लक्षात आलं शपथविधी घेताना.
<laughs> अगदी पहाटेची शपथविधी झाली, आम्हाला असं वाटलं होतं शपथविधी होईल सुद्धा. अशा प्रकारे असताना असं वातावरण असं काय सांगू शकतो माणूस? त्या असं काय आम्ही जे सांगतो ते अंदाजावर सांगत असतोय.
हा
आपलं काय त्यांच्या मनातलं किंवा त्यांनी त्यांचं काय स्वप्न आपल्याला पडत नाही. त्यामुळं ट्रोलिंगवाल्या बिंदास ट्रोलिंग करावं, जे सत्य असेल ते ट्रोलिंग करावं, बाकीच्यांना सुद्धा ते दिसून येईल. हा झाला भाग ट्रोलिंगवाल्यांचा. तर दुसरा प्रश्न तुम्ही विचारला आहे,
सोमवारनंतर आता खऱ्या अर्थानं रंगत येणार आहे 26 तारखेपर्यंत.
सोमवार रंगत रंगत रंग सोमवारनंतर खऱ्या अर्थानं प्रचाराला गती घेईल आणि जे अपक्ष उमेदवार जे बाकीचे आहेत त्यांना मनवण्यासाठी सुद्धा पक्षाकडून प्रयत्न केले.
पण एक तुम्हाला बघा, गेल्या पाठीमागच्या निवडणुकीच्या वेळेला नगर परिषदच्या अपक्ष लोक जास्त होते, ह्यावेळा अपक्ष फारच कमी आहेत, तुरळक आहेत.
अपक्ष लोक जास्त.
याचं काय कारण असावं का पक्ष वाढलेत?
<laughs> अपक्ष संख्या असे झाले सध्या खऱ्या अर्थानं जे जे पक्षात हा
पक्षाच्या लोकांना सुद्धा उमेदवार मिळेल अशी अवस्था झाली पक्ष वाढल्यामुळे.
पक्षांची अवस्था अशी, पक्षांची संख्या जास्त झालेली, त्यामुळं काय झालंय राजकीय पक्षांना काय झालंय अजून मैदानात नाहीये.
हा, अजून जनस्वराज्य शक्ती पक्ष उतरलेला नाही अजून. हा
खऱ्या अर्थानं त्यांचा उल्लेख करणं खरं गरजेचं आहे, कारण त्यांचा पक्ष म्हणजे उमेदवार आहे किंवा नाही यांचा ते भाग घेतील किंवा नाही घेतील भाग वेगळा, किंवा सपोर्ट करतील याचा भाग वेगळा.
हा हा, पण ते युतीमध्ये आहेत, भाजप बरोबर आहेत, ते
युतीमध्ये आहेत ते. हा, तर पक्षांची संख्या वाढल्यामुळं अपक्षांची संख्या कमी झाली आहे.
कमी झाले, फारच कमी झाले, तुरळक आहेत.
हा, तुरळक म्हणजे एक दोन नगण्य, एकदम अत्यंत नगण्य.
हा, नगण्य
तर त्यामध्ये ह्या पक्षांना सुद्धा संधी मिळाली आहे आणि पक्षांच्या लोकांना सुद्धा उमेदवारांची संधी मिळाली असं व्हायला.
मिळाले.
आणि म्हणजे असं होत नाही की बाबा पक्ष ह्या कुठल्या पक्षाला उमेदवार मिळाला नाही ह्या प्रभागात, असं काय नाही आहे.
त्यामुळे काही लोक डाव टाकून होते, त्यांचे डाव सक्सेस झालेले आहेत.
सक्सेस झालेले आहेत.
हा
ह्या पक्षात नाही मिळणार दुसऱ्या पक्षात 100% मिळतंय हे खात्री झाली आहे.
हा.
त्यामुळे बिंदास सगळ्यांना सगळे पक्ष मिळत आहेत. त्यामुळं आगामी काळात जे आता राजकीय हालचाल होतील, हळूहळू घडामोडी बदलत जातील दिवसेंदिवस आणि या गतिमान वाढत जातील दिवसेंदिवस.
जशी जशी थंडी वाढत चालली तसं वातावरण पण गरम होत चाललंय सध्या.
हा गरम होत चाललेला आहे.
आपल्याला बहुतेक एक 2-3 एपिसोड नंतर शेकोटी लावून त्या ठिकाणी एपिसोड करण्याची पाळी येणार आहे.
<laughs> घ्याव घ्याव. <laughs>
आपण जरूर करूया. आणि यानंतर काही आपण 26 तारखेनंतर जे खऱ्या रणधुमाळी सुरू होणार आहेत त्यावेळेला आपण थेट मैदानामध्ये जाऊन आपण त्या त्या प्रभागामध्ये आपण जाणार आहोत.
हा
एकूण 11 प्रभागामध्ये आपण स्वतः फिरणार आहोत, तिथल्या लोकांशी भेटणार आहोत, लोकांच्या काय अपेक्षा आहेत, नगराध्यक्ष कसा असावा, तुमच्या नगराध्यक्षाकडून काय अपेक्षा आहेत, तुमच्या प्रभागामध्ये काय समस्या आहेत, पिण्याचं पाणी वेळेवर येते की नाही, घंटागाडी वेळेवर येते की नाही, स्वच्छतेच्या दृष्टीनं काय हालचाली आहेत, आरोग्याच्या दृष्टीनं काय हालचाल आहेत, डासांचा प्रादुर्भाव वाढलाय का, त्यानंतर ज्या नगर परिषदेच्या माध्यमातून ज्या योजना आहेत तळागाळापर्यंत, गावगाड्यापर्यंत किंवा तळागाळापर्यंत पोचतात नाही याची पण माहिती आपण घेणार आहोत.
बरोबर. आरोग्याची.
त्यामुळं आज आपण आजच्या दिवसासाठी या ठिकाणी चर्चा आपण महाचर्चा केलेली आहे. एकंदरीत दिवसभराच्या संपूर्ण घडामोडी आमच्या प्रेक्षकांना आजच्या आज त्यांना माहिती व्हावं यासाठी आपण या ठिकाणी ही चर्चा केलेली आहे. इथून पुढे सुद्धा आपण चर्चा करत राहू. आजचा 7वा भाग या ठिकाणी आपण संपवत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.